हाय, फायनली तो दिवस आलाच की ज्या दिवसाची मी तुम्हाला परत परत आठवण करून देत होते. डिसेंबर महिना सुरू झाल्यापासून मी तुम्हाला परत रिमाइंड करत होते की या महिन्यामध्ये 25 तारखेला आपल्या चॅनलला 1 वर्ष पूर्ण होणार आहे आणि आज आहे 25 डिसेंबर आणि आज आपण आपल्या चॅनलचा छोटंसं सेलिब्रेशन म्हणजे बर्थडे म्हणा किंवा 1 वर्ष पूर्ण झालेल्याचं सेलिब्रेशन आपण अगदी शॉर्टमध्ये करणार आहोत. आणि या सेलिब्रेशनचा एक पार्ट म्हणून मी छोटीशी प्रश्नमंजुषा ठेवलेली आहे आणि ज्याचे ॲन्सर्स तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहेत आणि हे फक्त सबस्क्रायबर्सनाच ॲन्सर्स देता येणार आहेत. त्यामुळे तुम्ही जर काय अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअरसुद्धा करा तुमच्या फ्रेंड्ससोबत आणि सपोर्ट करा. तर प्रश्नांचं स्वरूप काय असणार आहे किंवा किती क्वेश्चन विचारणार आहे, त्याचं आपण बक्षीस कधी देणार आहोत, हे मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. तर तोपर्यंत थोडीशी पेशन्स ठेवा आणि आत्ता आपण केक कट करणार आहोत आणि आपलं 1 इयरचं सेलिब्रेशन करणार आहोत.
To you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
तर आजच्या या आपल्या प्रश्नमंजुषेचं स्वरूप असं असणार आहे की आजचा जो पूर्ण व्हिडिओ आहे तर त्या पूर्ण व्हिडिओवरती मी एक क्वेश्चन विचारणार आहे आणि याच्या अगोदरचा जो व्हिडिओ झालेला आहे तर त्याच्यावरती एक क्वेश्चन विचारला जाणार आहे. अशा दोन्ही प्रश्नांची उत्तरं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून द्यायची आहेत आणि जे दोन्ही प्रश्नांची उत्तरं बरोबर देतील असे विनरची नावं सगळी एकत्र करणार आणि ते नंतर लकी ड्रॉद्वारे आपण त्याच्यातून 2 विनर काढणार आहोत. या आठवड्यामध्ये मी 2 विनर काढणार आहे. नेक्स्ट आठवड्यामध्ये म्हणजे त्यांची नावं जाहीर केली जातील आणि बक्षिसं ही त्यांच्या ॲड्रेसवरती ॲमेझॉन किंवा फ्लिपकार्टवरून मी ते पाठवणार आहे. तर बक्षिसं ही गार्डन टूल्स असणार आहेत.
म्हणजे पॉट किंवा असे इतर गार्डन टूल्स आहेत तर ती असणार आहेत बक्षिसं. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये जे विजेते असणार आहेत तर त्या विजेत्यांची नावं घोषित केली जातील आणि त्यांची बक्षिसंसुद्धा त्यांच्या ॲड्रेसवरती पाठवली जाणार आहेत. आणि बक्षिसं पाठवण्यासाठी तुम्ही मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा मेल ID देईन, तर त्या मेल IDवरती तुम्ही तुमचा पूर्ण ॲड्रेस, मोबाईल नंबर असं पाठवून द्यायचा आहे, जेणेकरून पार्सल हे तुमच्या घरपोच व्यवस्थित पोहोचेल. याच्यासाठी तुम्ही तो पूर्ण ॲड्रेस जो तुमचा असेल तो तुम्ही तिथे द्यायचा आहे बक्षीस घोषित झाल्यानंतर, म्हणजे नाव घोषित झाल्यानंतर. आणि त्यानंतरच्या आठवड्यामध्ये आपण पुन्हा दोन विजेते, दोन क्वेश्चन विचारणार आहे आणि दोन विजेते पुन्हा आपण असेच सिलेक्ट करणार आहोत आणि पुन्हा नेक्स्ट वीकमध्ये सुद्धा दोन विजेत्यांना बक्षिसं देणार आहोत. तर असे टोटल आपले 4 विजेते असणार आहेत आणि 4 बक्षिसं आहेत. तर बेस्ट ऑफ लक तुम्हा सगळ्यांना आणि व्हिडिओ पूर्णपणे बघा, म्हणजे तुम्हाला आन्सर देणंसुद्धा सोपं जाईल. तर आजच्या स्पर्धेचा पहिला प्रश्न असा आहे, निशिगंधाचे झाड हे किती दिवसापूर्वी आणलंय असं मी बोलले आणि झाड लावत असताना मी कोणती वस्तू टाकलेली नाहीये हे सुद्धा मी त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की मी हे झाड लावत असताना ही वस्तू टाकलेली नाही, असं काय टाकलेलं नाही असं मी बोलले त्याच्यामध्ये. तर हा झाला आपला पहिला प्रश्न. आणि दुसरा म्हणजे जे आता या व्हिडिओमध्ये मी जे खत तयार केलेलं आहे तर त्यातून झाडांना कोणकोणत्या गोष्टींची पूर्तता होते तर ते तुम्ही सांगायचं आहे, असा हा दुसरा प्रश्न आहे. एवढे स्पर्धक दोन्ही प्रश्नांची उत्तरं बरोबर देतील तर अशा सगळ्या स्पर्धकांची नावं एकत्र करून आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये लकी ड्रॉ काढून त्यांची नावं जाहीर करणार आहोत आणि बक्षीससुद्धा जाहीर करणार आहोत. फुलझाडांसाठी आणि फळझाडांसाठी एक खत तयार करणार आहोत आणि त्या खतासाठी आपल्याला जे आवश्यक सामग्री लागणार आहे तर ती आहे म्हणजे एक इथे मी बटाटा घेतलेला आहे आणि हा बटाटा अशा प्रकारे आपण कट करायचा आहे, किंवा तुमच्याकडे जर काही बटाट्याची भरपूर अशी सालं असतील तर ती घेतली तरीसुद्धा चालेल, पण आता माझ्याकडे अवेलेबल नव्हती सालं म्हणून मी डायरेक्ट पूर्णपणे बटाटा घेतलेला आहे. तर हा बटाटा आहे तो आपण असा पाण्यामध्ये कट करून टाकायचा आहे. दुसरी जी वस्तू आहे तर ती आहे आपली गूळ. आता गुळामध्ये गुळामध्ये आयर्न मोठ्या प्रमाणावरती असतं. आयर्न त्याचबरोबर कॅल्शियम हे दोन कंटेंट आपल्याला गुळामधून मिळतात. बटाट्यामधून आपल्याला पोटॅशियम मिळतं, तर याच्यामधून आयर्न आणि कॅल्शियमची पूर्तता होते, म्हणून आपण याच्यामध्ये गूळ टाकायचा आहे. गूळ खूप जास्त टाकू नका, म्हणजे पाणी किती असेल त्या प्रमाणामध्येच तुम्ही तो गूळ टाकायचा आहे. आणि यानंतर तिसरी वस्तू आहे ती म्हणजे कांद्याची सालं. तर कांद्याच्या सालामध्ये सल्फर असतं, त्याचबरोबर कांद्याच्या सालामध्ये सुद्धा सल्फर, कॅल्शियम या दोन्ही गोष्टी असतात आणि म्हणून आपण कांद्याच्या सालीचा वापर याच्यामध्ये करायचा आहे आणि म्हणून आपण याच्यामध्ये कांद्याची सालं सुद्धा टाकणार आहोत. ना उष्णता तर देतच, म्हणजे पूर्ण अशी मुळं जे थंड पडल्यामुळे, झाडं जे थंड पडल्यामुळे त्यांची वाढ होत नाही, तर गूळ हा उष्ण असतो. त्यानंतर कांदे हे सुद्धा उष्णच असतात आणि त्यामुळे या खताचा वापर थंडीच्या दिवसामध्ये खूप चांगल्या प्रमाणावरती होतो. तर हे असं आपण या तिन्ही वस्तू मिक्स करून घ्यायच्या आहेत आणि हे 2 दिवस तुम्ही असंच ठेवायचं आहे आणि 2 दिवस ठेवल्यानंतर तुम्ही ते गाळून घ्यायचं आणि झाडांना वापरायचं आहे. तर हे वापरत असताना जेवढं तुमचं खत असेल तेवढंच तुम्ही त्याच्यामध्ये पाणी मिक्स करा आणि ते झाडांना तुम्ही देऊ शकता. हे पूर्णपणे ऑर्गेनिक आहे, त्यामुळे ह्याच्यामुळे पाणी कमी जास्त झालं तरी सुद्धा काही एक झाडांना अपाय होणार नाहीये. पण जर गुळाचं प्रमाण मात्र तुम्ही जास्त घ्यायचं नाहीये, गुळ हा थोडासा आपण झाकून ठेवणार आहोत 2 दिवस आणि 2 दिवसानंतर खत आपलं तयार होणार आहे आणि मग ते आपण त्याच्यामध्ये तेवढंच पाणी मिक्स करायचं आहे आणि ते झाडांना द्यायचं आहे. आणि लिक्विड खत तुम्हाला माहिती आहे की सॉलिड खतापेक्षा लिक्विड खत हे झाडांना लवकर मिळतात आणि त्यांच्या मुळांची वाढ ही चांगली होण्यासाठी मदत.